हॉटेलसारखी परफेक्ट सुकटीची चटणी बनवायची पण येत नाही आहे, कशी बनवायची माहीत नाही, हॉटेलमध्ये एक नंबर लागते. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण सेम टू सेम हॉटेलसारखी सुकटीची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक वाटी सुकट. ही पूर्ण कोरडी सुकट आहे. सुकट घेतल्यानंतर स्वच्छ निवडून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये कचरा खडे असतात. त्यानंतर गॅसवर आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ही सुकट छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. कधीही सुकट भाजताना गॅस स्लोच फ्लेमवर ठेवायचा आहे. मोठा केला तर ती सुकट करपू शकते. सुकट स्वच्छ निवडून चाळणीने चाळून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये रेती असू शकते. ती रेती निघून जाते आणि जो काही कचरा आहे तो व्यवस्थित निवडून घ्यायचा. खडेसुद्धा असतात. आता ही भाजलेली सुकट आपण काढून घेतलेली आहे. काढल्यानंतर ती छान थंड पाण्यात घालायची आणि एक दहा मिनटं भिजत ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं, त्याच्यावरचा जो खारेपणा असतो तो जातो आणि जर रेती असेल तर तीसुद्धा निघून जाते. त्यानंतर कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढईमध्ये एक चमचा तेल घातले. तेल छान गरम झाल्यानंतर जिरा मोहरी घालायचं आहे. जिरा मोहरी छान तडतडल्यानंतर ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे. आता कढीपत्ता छान असा तडतडल्यानंतर दोन इथे लाल मिरच्या घातलेल्या आहेत. थोड्याशा वाळलेल्या ओलसर अशा आहेत, तुम्ही पूर्ण सुकलेल्या घेतल्यात तरी चालेल. त्यानंतर दोन मोठे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यातला जो करकरपणा असतो तो जाईपर्यंत परतायचा आहे. आता पटकन कांदा मऊ होण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून कांदा परतून घेतला आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील छान परतून घ्यायचं. मिठामुळे कांदा टोमॅटो पटकन मऊ होतो. आता हे भाजून झाल्यानंतर इथे आपण हळद घातलेली आहे, थोडीशी काश्मीरी पावडर घातली आहे. त्यानंतर हा घरगुती मसाला घातलेला आहे मी दीड चमचा इतका. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हा मसाला व्यवस्थित अगदी दोन मिनटं बारीक गॅसवर परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर ही जी सुकट आपण पाण्यात घातली होती ती स्वच्छ धुवून घ्यायची, छान पिळून घ्यायची आहे. आता ही पिळलेली सुकट छान मोकळी करून आपण त्या मसाल्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही पाहू शकाल मगाशी जी सुकट होती ती एकदम लालसर होती आणि आता भाजून धुतल्यामुळे छान त्याला असा पांढरा रंग आलेला आहे. म्हणजे त्याच्यातली जी घाण होती, रेती होती ती संपूर्णपणे निघून गेलेली आहे. आता ही सुकट आपण या मसाल्यामध्ये घालायची आहे. खूप सुंदर होते चटणी, अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच होते सेम टू सेम. सो नक्की करून बघायची आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर घातलेली आहे, छान हिरवीगार कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर भरपूर घालायची, कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट येते ह्या चटणीला. आणि आता त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि वाफेवर ही चटणी शिजवून घ्यायची आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता कढईवर ताट ठेवायचं आहे आणि अगदी दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यामुळे चटणी खूप छान शिजली जाते.
तर अशा प्रकारे आपली परफेक्ट सुकटीची चटणी तयार झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मै मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. आणि ही सुकटीची चटणी तुम्ही केल्यानंतर तुमची चटणी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.